सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. आपला आजचा दिवस स्वामी कृपेने सुख समाधानाने जावोत आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा स्वामी कृपेने पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, मंगळवारी हा उपाय करा. या उपायाने आपली तिजोरी पैशाने भरून जाईल. इतकी लक्ष्मी आपल्याकडे येईल की दुसरी तिजोरी आपल्याला घ्यावी लागेल. कोणता आहे तो उपाय ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. स्वामी भक्तांनो, हा उपाय आपल्याला मंगळवारी करायचा आहे आणि हा उपाय खूपच प्रभावशाली आहे. तुम्ही जर सांगितल्याप्रमाणे लक्ष्मी मातेची पूजा केली तर आपल्यावर लक्ष्मी माता प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये सुख समाधान लाभणार आहे. आपल्याला हा उपाय मंगळवारी सकाळी स्नान वगैरे करून हा उपाय करायचा आहे. आपल्याला आपल्या देवघरासमोरच हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला कुठलाही खर्च करावा लागणार नाही. आपल्या घरामध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये हा उपाय आपण करू शकणार आहोत. मंगळवारी आपल्या देवघरामध्ये पाट किंवा चौरंग ठेवून त्यावर लाल, हिरवे किंवा पांढरे वस्त्र अंथरून त्यावर आपल्याला तांदळाची रास घालायची आहे. त्या राशीवर हळदी कुंकू व्हावे आणि त्यानंतर लक्ष्मी मातेचा फोटो ठेवावा किंवा मूर्ती असेल तर ती ठेवावी. फोटोसमोर दिवा अगरबत्ती लावावी. तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. लाल रंगाचे फूल व्हावे, जास्वंदीचे किंवा गुलाबाचे फूल तुम्ही वाहू शकता. त्यानंतर तेलाचा दिवा अखंड रात्र दिवस चालू ठेवावा व ती पूजा आपल्याला रात्रभर तशीच ठेवायची आहे. लक्ष्मी मातेची हळदी कुंकू लावून फुले वगैरे वाहून मनोभावे पूजा करावी व त्या फोटोसमोर बसून आपल्याला लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे. हे लक्ष्मी माता, तुझा वास आमच्या घरी कायमस्वरूपी राहू दे. तुझी कृपादृष्टी आमच्यावर राहू दे. आमचे कल्याण कर. आमच्या घरावर तुझी कृपादृष्टी ठेवून आमच्या घरात धनधान्याची समृद्धी होऊ दे आणि आमच्या घरात तुझा सतत सहवास लाभू दे, अशी मनोभावे प्रार्थना करावी आणि त्यानंतर लक्ष्मी मातेची आरती करावी. मंगळवारी पूजा झाल्यानंतर बुधवारी सकाळी ही पूजा काढून लक्ष्मी मातेचा फोटो ज्या ठिकाणी होता त्या ठिकाणी ठेवून द्या. त्यानंतर चौरंगावर घातलेला जो अक्षदा आहे ना, तो अक्षदा एका कागदामध्ये किंवा छोट्याशा पांढऱ्या कपड्यामध्ये तुम्ही बांधून घराच्या तिजोरीमध्ये किंवा आपल्याला गल्ल्यामध्ये ठेवायचं आहे. असे केल्याने आपल्या तिजोरीतील किंवा गल्ल्यातील पैशामध्ये भरपूर प्रमाणात वाढ होते. आपल्याला भरपूर धनलाभ होतो. आपल्या व्यवसायामध्ये वाढ होते. नोकरीत बढती मिळण्याची संधी वाढते. तर बेरोजगारांना नोकरीच्या विविध संधी स्वतःहून चालून येतात. आपला व्यवसाय जर रखडत चालला असेल तर त्या व्यवसायामध्ये तेजी सुरू होते. आपल्या घरामध्ये या ना त्या कारणाने पैसा येत राहतो. त्यामुळे साहजिकच आपल्या घराला ऐश्वर, सुख, समाधान, नोकर चाकर, गाडी, बंगला सर्व काही लक्ष्मीच्या आशीर्वादाने मिळत जाते. 5 मंगळवारी हा उपाय करायचा आहे. या उपायासोबत तुम्हाला प्रयत्नाची, परिश्रमाची आणि कष्टाची जोड अवश्य ठेवा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहा. तुमची एक कमेंट आम्हाला प्रोत्साहित करत असते. श्री स्वामी समर्थ.